नमस्कार. ज्याचा प्रवास जिद्दीपुढे आकाश ठेंगणे, ज्याचा प्रवास खूपच खडतर झाला आहे. लहानपणीच तिने आईवडील गमावले. शारीरिक व्यंग घेऊन जगायचं म्हणजे दिव्य होते. तिला आधार होता तो आत्याचा. तेथूनच तिचा जीवनप्रवास सुरू झाला. हा प्रवास कुठे नेणार याचा पत्ताच नव्हता. मग तिने बहिणीसोबत काही व्हिडिओ केले, ते यूट्यूबवर फेमस झाले, तिला नाव मिळाले. पण म्हणून जगण्याचा संघर्ष संपला नाही. मधल्या काळात तिची बहीण लग्न होऊन सासरी गेली. पुन्हा पुन्हा जगण्याचा एकटीचा प्रवास सुरू झाला. या काळात ती साहस अपंग प्रतिष्ठानच्या रुपाली पाटील यांच्या संपर्कात आली. त्यांनी तिला प्रोत्साहन दिले. अलीकडेच दिव्यांग क्रिकेट कंट्रोल बोर्डातर्फे भोपाळ येथे राष्ट्रीय क्रिकेट स्पर्धा झाली. या स्पर्धेत महाराष्ट्रातर्फे खेळण्याची संधी प्राजक्ता माळकर हिला मिळाली. या स्पर्धेत जम्मू काश्मीर संघाने विजेतेपद मिळवले. राजस्थान संघ उपविजेता ठरला. स्पर्धा म्हटलं की हारजीत आलीच, पण राष्ट्रीय पातळीवर खेळण्याचा अनुभव मिळाला. संघ मॅनेजर रत्नागिरीच्या दीपाली पवार आणि कोच वासुदेव गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राचा संघ भोपाळ येथे गेला होता. संघात पुणे येथून 2, सांगली 3 तर सिंधुदुर्गच्या 4 महिला सहभागी होत्या, तर अन्य 3 होत्या. मात्र ऐनवेळी 3 खेळाडू अनुपस्थित राहिल्याने तेथे अन्य खेळाडूंना संधी द्यावी लागली. स्पर्धेसाठी किट, बूट हे सर्व साहित्य जमविताना दमछाक झाली, पण जिद्द होती. त्या जोरावर हा संघ पहिल्याच राष्ट्रीय स्पर्धेत खेळला. ही स्पर्धा खूप अनुभव देऊन गेली. दिव्यांगांचे आयुष्य हीच एक मोठी स्पर्धा असते. जगताना येणारी निराशा झटकून पुढे जावे लागते. आज शासन स्तरावर दिव्यांगांसाठी अनेक स्कीम आहेत, पण त्यांना गरज आहे ती मानसिक आधाराची. आज प्राजक्ता हिला संजय गांधी निराधार योजनेची पेन्शन मिळते, पण ती फारच अल्प आहे. तिला अजून अनेक मैदाने मारायची आहे. तिच्यासाठी जिद्द तिच्याकडे आहे. आज भोपाळहून स्पर्धा आटपून परत येताना त्यांच्याकडे कन्फर्म तिकीटचेही नव्हते. हा प्रवासही कसाबसा झाला. अजून पुढे बराच पल्ला गाठायचा आहे. धन्यवाद.